यासाठी मी ह्या वर्षापासून म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचा पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षी नरेंद्र मोदी जोपर्यंत ह्या देशाचे पंतप्रधान आहेत तोपर्यंत ह्या नऊ वस्तू म्हणजे एक किलो डालडा, एक किलो बेसन, एक किलो मैदा, एक किलो साखर, एक किलो चण्याचं पीठ आणि एक किलो रवा, त्याचबरोबर कालनिर्णय कॅलेंडर, पत्त्याचा सेट, उटणं आणि लक्ष्मीची पावलं अशी ही नऊ वस्तू माझ्या मतदारसंघातील पंच्याहत्तर हजार कुटुंबियांना ठाण्याच्या दरवर्षी मी देण्याचं जाहीर तुमच्यासमोर आजच्या ह्या शुभ प्रसंगी करतो. आणि त्यामुळे ही म्हणजे खरं तर वाटायला आता सुरुवात पण केलेली आहे, कारण दिवाळीच्या पूर्वी सगळ्यांना मिळायला पाहिजे. हा, पूर्वी सरनाईक म्हणतात सत्तावीस हजार वाटले, आता बाकीच्या वाटायला अजून चालू आहे. तर मी फक्त ही घोषणा तुमच्या समोर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो.